तालुका खंडाळा या ठिकाणी आलेलो आहोत आणि शिरवळ ग्रामपंचायत, पंचायत समिती खंडाळा, जिल्हा परिषद आणि ए सी जी कंपनी जी शिरवळमधील आहे ती आणि सृष्टी वेस्ट मॅनेजमेंट सर्व्हिसेस या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो खंडाळ्याचा आदर्श घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आपण याला म्हणूया, या प्रकल्पाबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. आपण सगळ्यात सुरुवातीला या प्रकल्पाचं जर एक ढोबळमानानं आपण एक चित्र बघूया की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर घनकचरा प्रकल्पाचं एक चांगलं उभारलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. परंतु आपण या प्रकल्पाची सुरुवातीपासूनची माहिती त्या ठिकाणी घेऊया की कचरा कशा पद्धतीनं येतो आणि त्याचं कशा पद्धतीनं व्यवस्थापन केलं जातं हे आपण बघूया. गावातून कचरा संकलन करून आलेली ही घंटागाडी आहे.
कुठं आहे शिरवळला? शिरवळला आहे.
घंटागाडी या ठिकाणी आलेली आहे आणि या रॅम्पवर घंटागाडी उभी केलेली आहे. याच्यामध्ये आता किती किलो कचरा आहे हे ऑटो मशीनच्या साह्यानं या ठिकाणी समजते. ही जी छोटीशी रूम आपल्याला या ठिकाणी दिसते त्या रूममध्ये त्याचे मेकॅनिझम केलेलं आहे. गाडीचं या घंटागाडीमध्ये एकूण किती कचरा आहे ते या रूमच्या माध्यमातून ऑटोमॅटेड मशीनच्या माध्यमातून आपल्याला समजत आहे. तर हा घंटागाडीतून येणारा कचरा आता प्रकल्पाच्या ठिकाणी आपण घेतला जाणार आहे.
गाडीचं अशा पद्धतीने कसं आता आलेली गाडीचं वजन.
कचरा या ठिकाणी गाडीमधून डंप केला जातोय. पेक्षा मोठ्या लोकसंख्येच्या या शिरवळ ग्रामपंचायतीचं कचरा व्यवस्थापन आपण बघत आहोत. आपल्यासोबत सृष्टी मॅनेजमेंट सर्व्हिसेस, वेस्ट मॅनेजमेंट सर्व्हिसेसचे सर आपल्यासोबत आहेत, ते आपल्याला या प्रकल्पाविषयी अधिक माहिती आपल्याला या ठिकाणी सांगतील. तर हे काय आहे नेमकं सांगा आम्हाला.
अ, नमस्कार. आपला शिरवळ समृद्धी हा घनकचरा प्रकल्प या अंतर्गत आपण एम आर एफ आणि एम सी सी सेंटर चालवतो. यामध्ये आपण पाहिलं, सध्या आपण एम आर एफ सेंटरमध्ये उभा आहे. तर एम आर एफ सेंटर म्हणजे तिथं आपलं मटेरियल ड्राय वेस्ट असतो, तो आपण सेग्रिगेट करण्याचं काम करतो. आपण पाहता इथं कन्व्हेअर बेल्ट आहे. कन्व्हेअर बेल्ट म्हणजे आपण या मशीनवर, बेल्टवर जो आपला येणारा ड्राय वेस्ट आहे आपण यामध्ये टाकतो आणि याच्यावर आपल्या सात ते आठ महिला ज्या असतात त्या प्लास्टिक बॉटल, काच, कपडा, M L P, L D plastic या प्रकारचं प्लास्टिक सेग्रिगेशन करत असतात आणि ते सेग्रिगेशन प्रत्येक करून आपण याचं वजन करत असतो. अ, पुढं गेलं तर आपण या बेल्टनुसार कचरा सेग्रिगेट. आपल्या पुढं फटका मशीन आहे. अ, फटका मशीन, त्यामध्ये आपलं प्लास्टिक असेल.
या सेग्रिगेशनसाठी इथं किती किती कर्मचारी आहेत टोटल?
अ, सध्या आपल्या प्लॅन्टला बारा कर्मचारी आहे.
बारा कर्मचारी.
बारा, पण साधारणतः आपल्या प्लॅन्टसाठी कमीत कमी वीस ते पंचवीस कर्मचाऱ्यांची आपण अ, आवश्यकता असते. तर हळूहळू आपण
याच्यामध्ये काय काय वेगळं करता तुम्ही? जसं की प्लॅस्टिक दिसतंय, कागद दिसतात, अजून
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कार्डबोर्ड आहे. कार्डबोर्डमध्ये तीन प्रकार असतात. एक कार्डबोर्ड जे ब्राऊन कलरचं असतं, त्याच्यामध्ये दुसरं आहे रंगीत कार्डबोर्ड, मेडिकलचे बॉक्स, मिठाईचे बॉक्स हे सर्व यामध्ये येतात. आणि तिसरं आहे रद्दी पेपर. कार्डबोर्डमध्ये अशा प्रकारचे तीन. त्यानंतर एम एल पी, कुरकुरेचे कागद. प्लास्टिक बॉटलमध्ये आपल्या बिसलरीच्या पाण्याच्या बॉटल, परत आपल्या थम्सअपच्या बॉटल या प्लास्टिक बॉटलमध्ये जातात. दुसरं असतं हार्ड प्लास्टिक, त्यामध्ये आपलं एच डी पी म्हणतात, हे प्लास्टिक केलं जातं वेगळं. त्यानंतर कपडा, तुमचे चप्पल, काचेच्या बॉटल, इथं ही वस्तू आपल्या बारा ते अठरा प्रकारच्या वस्तू, गोणी बॅग्स असेल, या इथं बेल्टवर आपण सेग्रिगेट करतो. अं,
आता आपण जे कन्व्हेअर बेल्टमधून जे प्लॅस्टिक वगैरे जमा केलेलं आहे त्याच्यासोबत थोडीशी प्लॅस्टिकला धूळ वगैरे असते किंवा घाण थोडीशी चिकटलेली असते, तर ते साफ करण्याचं हे जे मशीन आहे याला काय म्हणतात सर याला?
याला फटका मशीन म्हणतात, नाही तर एअर एअर ब्लोअर मशीन म्हणतात.
हां,
यामध्ये जे आपलं प्लास्टिक, सिंगल यूज प्लास्टिक असेल, कुरकुरेचे कागद असतील, ते थोड्या प्रकार प्रमाणात खराब असतात, त्यांना ऑइल असतं किंवा धूळ असते, ते आपण या मशीनच्या अंतर्गत तिकडून या साईडला इन करतो आणि पलीकडल्या बाजूनी ते मशीन मोटर फिरल्यानंतर ते प्लास्टिक निघतं. यामध्ये मग ते धूळ लागलेलं प्लास्टिक पूर्ण साफ होतं. त्यानंतर आपण ते साफ झालेलं प्लास्टिक बेल करून बेलिंग मशीनमध्ये तर आपण तिथे गठ्ठे बांधून ठेवतो.
जे आपल्याकडं सगळं प्लॅस्टिक आलेलं आहे ते सगळं प्लॅस्टिक साफ वगैरे केल्यानंतर त्याचे आपल्याला गट्टे करायचे, तर ते गट्टे करण्यासाठीच हे मशीन आहे. याला काय म्हणतात आपण आणि कशा पद्धतीने चालतं?
अ, आपल्याकडे जो कचरा, आपल्याकडे कार्डबोर्ड असेल, पुट्टा, प्लास्टिक, पाणी बॉटल, पेट बॉटल्स असतात, त्या मोठ्या प्रमाणात येतात. पण जर आपल्याला हे कचरा रिसायकलिंगसाठी ट्रान्सपोर्ट करायचा असतो त्यावेळेस ते आपल्या ट्रान्सपोर्टला जास्त महाग पडतं, त्यामुळे बेलिंग मशीन वापरतात. यामध्ये आपण प्लास्टिक किंवा कार्डबोर्ड असेल आपण याच्यामध्ये प्रेस करतो आणि याच्यामध्ये या प्रकारचे आपण बॉक्स बनवतो, ज्यामुळं आपल्याला हे ट्रान्सपोर्टसाठी म्हणजे सोयीचं होतं आणि कचरा जास्त प्रमाणात आपण रिसायकलिंग सेंटरला पाठवतो.
करून दाखवतो
चालू आहे, तेवढं टाका.
तिनं बेलिंग मशीनच्या माध्यमातून कचऱ्याचं मोठ्या प्रमाणावर कचरा छोटा कसा करायचा, त्याचा गट्टा छोटा कसा करायचा याचं हे मशीन आहे. चांगल्या कॅपॅसिटीचं मशीन वापरलेलं आहे. खूप छान पद्धतीनं हा सगळा प्रकल्प आपण जो म्हणतोय की प्लास्टिकवर काही उपाय नाही, प्लास्टिकचं करायचं का, घरगुती पातळीवर कचऱ्याचं वर्गीकरण केलं तर अशा पद्धतीचे जे प्रकल्प आहेत ते चांगल्या पद्धतीनं रन होऊ शकतात, हे यामधून आपल्याला सांगायचं आहे. मोठ्या प्रमाणावर जवळजवळ आता जर आपण बघितलं तर हा फार मोठा कचरा होता आणि तो आपल्या या बेलिंग मशीनच्या माध्यमातून प्रेस केल्यामुळे आपल्याला छोट्या पद्धतीने विकताना याला सोप्या पद्धतीने विकता येते. म्हणजे जर याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर जर जागा लागणार नाही, ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणावर हा कचरा बसू शकतो, या दृष्टीने या बेलिंग मशीनचा उपयोग. प्रकल्पाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे, या प्रकल्पाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की हा सगळा प्रकल्प हा सौर दिव्यावर या ठिकाणी चालतो, सौर लाईटच्या माध्यमातून चालतो. त्यामुळं लाईटची बचत आणि इलेक्ट्रिसिटीची बचत झाल्यामुळं प्रॉफिटमध्ये थोडक्यात म्हटलं तर हा प्रकल्प आपल्याला म्हणता येईल. तर या प्रकल्पाविषयी सर अजून काय तुम्हाला सांगता येईल अतिरिक्त माहिती?
हा प्रकल्प आपण पाहिला ज्या पद्धतीने प्लास्टिक कचरा आपण इथं शॉर्ट करून वेगवेगळा करतो, पण अजून एक की हा प्रकल्प व्यवस्थितपणे रन करायचा असेल तर घरांपासून आपल्याला हा कचरा हा वर्गीकरण आणि ॲट सोर्स सेग्रिगेशन करून आला पाहिजे. त्यानंतर आपण हा कचरा इथं अशा पद्धतीने वर्गीकरण करून, बेलिंग करून, फटक्या मशीनमध्ये काढून आपण पुढे रिसायकलिंग सेंटरला पाठवू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने हा कचरा घरीच वर्गीकरण केला ते अतिउत्तम होतं. त्यानंतर जो आपला हा प्रकल्प आहे, सरांनी सांगितलं त्या पद्धतीने सौर ऊर्जा, आपण पन्नास किलो वॅटचा सोलार प्लेट इथं सोलार एनर्जी प्लांट टाकलेला आहे. त्यामुळे बऱ्याच संपूर्ण हा प्रकल्प हा.